कळवण शहरातील अवैध मटका, जुगार व दारू अड्ड्यांवर Nashik Gramin पोलिसांचे छापे. कळवण पोलीस ठाणे हद्दीत ओतूर रोड परिसरात महालक्ष्मी थिएटर लगत असलेल्या मोकळ्या ठिकाणी दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकून कारवाई केली आहे. सदर कारवाईत अवैधरित्या मटका जुगार खेळणारे व खेळविणारे इसमाने भाऊसाहेब पगार, राहणार लक्ष्मीनगर कळवण, दिलीप कारभारी पगार, हनुमान सुपडू डावरे, रामलाल त्र्यंबक शिलावंत, निर्मल उदय जेवराणी, मंगेश तानाजी पवार, देवबा दगा पवार, रामा संभाजी पवार, सर्व राहणार कळवण, तालुका जिल्हा नाशिक यांना ताब्यात घेतलंय. सदर छापा कारवाईत यातील मटका चालविणारा भाऊसाहेब पगार याच्या सांगण्यावरून वरील संशयित हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मिलन, श्रीदेवी व कल्याण नावाचा मटका जुगार खेळताना व खेळताना मिळून आले असून त्यांच्या कब्जातून 39,240 रुपये रोख रक्कम, 56,000 रुपये किमतीचे मोबाईल फोन, 7 लाख रुपये किमतीच्या मोटरसायकल तसेच मटका जुगाराचे साहित्य साधने असा एकूण 7,95,240 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यातील ताब्यात घेतलेल्या आरोपींविरुद्ध कळवण पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी Nashik Gramin जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक निलेश बोडखे, पोलीस अंमलदार सुनील पगारे, राहुल गांगुर्डे, योगेश हेंबांडे, प्रकाश रिकामे, चेतन शेवाळे, चालक नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.